नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता मी जो हा प्रश्न घेतलेला आहे व्यासाचा आणि परीघ काढायला सांगितलेला आहे, हा प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षेला विचारला जातोच जातो. तुम्हाला परीघ काढायला प्रत्येक स्पर्धा परीक्षा म्हणजे आता जी आपली शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता परीक्षा आपली जी आहे, पोलीस परीक्षा आहे, आता सगळ्याच परीक्षा येत आहे, त्या सर्व परीक्षांना हा एक महत्त्वाचा प्रश्न येतो. थोड्याशा संख्या इकडे तिकडे झालेल्या असतात, पण सूत्र तेच आहे. मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा पद्धतीने तुम्हाला हे गणित शिकवणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. प्रश्न आहे, हा जो प्रश्न आहे तो प्रश्नपत्रिकेतूनच घेतलेला आहे मी. दोन हजार एकोणीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा येऊन गेलेला प्रश्न आहे. प्रश्न आहे, एका वर्तुळाचा व्यास चौदा सेमी आहे तर त्याचा परीघ किती? वर्तुळ जे आहे त्या वर्तुळाचा व्यास त्यांनी सांगितलेला आहे चौदा. आता वर्तुळ जे आहे तो वर्तुळ हा आहे व्यास, व्यास म्हणजे पूर्ण असतो, आलं लक्षात? आणि त्रिज्या ही अर्धी असते, म्हणजे हे वर्तुळाचं केंद्रबिंदू आहे, ही अर्धी त्रिज्या असते आणि व्यास पूर्ण असतो. बरं, मी हे तुम्हाला का सांगते ते बघा, हा सांगते. आता हे त्यांनी चार पर्याय दिले, सहासष्ट सेंटीमीटर, अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर, बावीस सेंटीमीटर आणि चव्वेचाळीस सेंटीमीटर. बरं, आता आपण गणित करूया. सूत्र आहे परिघाचं सूत्र, परीघ काढायला सांगितलंय. परिघाचं सूत्र आहे दोन पाया आणि आर. सोपं सूत्र आहे, एकदम लक्षात राहणार. दोन पाया आर, हे पाया काढलेलं आहे मी, परिघाचं सूत्र दोन. आता त्यांनी आपल्याला आर म्हणजे त्रिज्या दिलेली नाहीये. पाया हा नेहमी किती असतो? दोन छेद सात. आता जेव्हा कोणत्याही दोन अक्षरांमध्ये किंवा संख्या आणि अक्षरांमध्ये चिन्ह नसते त्यावेळी चिन्ह ते गुणिलेच असते, आलं लक्षात? गुणाकाराचंच चिन्ह असते. तर दोन गुणिले बावीस छेद सात लिहिले मी. आता ह्यांच्यामध्ये पण चिन्ह नाहीये, आर आहे तो, आर म्हणजे त्रिज्या. आणि मी काय सांगितलं तुम्हाला, इथे त्रिज्या ही व्यासाच्या अर्धी असते. इथे त्रिज्या दिलेली नाहीये, व्यास दिलाय. व्यास किती आहे? चौदा आहे. मग चौदाच्या आपण काय करायचे? अर्धा करायचे. मग आर म्हणजे त्रिज्या, मग चौदा जर व्यास आहे तर त्रिज्या किती येणार? चौदाच्या अर्धी सात. आलं लक्षात तुमच्या? एकदम सोपं गणित आहे. दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले सात. दोन हे सूत्रामधलंच गणित आहे. दोन पाया आर, हे मी पायाचं चिन्ह काढलेलं आहे, थोडं व्यवस्थित नाही आलं. हा पाया तुम्हाला माहितीच असेल सगळं. दोन पाया आर, तर दोन लिहिलेत, गुणिले लिहिले, बावीस छेद सात लिहिले आणि मी आर म्हणजे सात घेतलेले आहेत चौदाचे अर्धे, कारण त्यांनी व्यास दिला आहे म्हणून. आता हे सात आणि हे सात गेले, कारण गुणिले आणि भागिले म्हणजे वरती जे असतात ती दोन्ही संख्या समान आहेत, गेली नाही तर मी भाग लावला असता, मोठी असती चौदा वगैरे असेल तर भागला भाग लावला असता, पण इथे दोन्ही सात सात आहेत, गेले. आता राहिले किती इथे? दोन गुणिले बावीस, या दोघांचा गुणाकार किती येणार? चोवीस. मग परीघ किती आला?
चव्वेचाळीस. बावीस गुणिले दोन किती आले? चव्वेचाळीस. परत एकदा मी तुम्हाला सांगते, दोन परिघाचं सूत्र आहे हे दोन पाया आर. दोनाचे दोन लिहिले, हे गुणिले चिन्ह लिहिलं, पाया नेहमी बावीसशे सातच असतो, त्याच्यामध्ये काही फरक नसतो. आणि त्रिज्या ही आर लिहिले आहेत मी, आर त्रिज्या चौदा दिली आहे, त्याच्या अर्धी घेतली मी सात, मग हे सात सात गेले, दोन गुणिले बावीस किती झाले? चव्वेचाळीस. मग आपला परीघ किती आला? चव्वेचाळीस. मग पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा.